आवडे देवासी तो ऐका प्रकार. देवाला आवडणारे प्रकार संत तुम्हा आपल्या जीवनात समजवताय. देवाला कोणता प्रकार आवडतो? आवडे देवासी तो ऐका प्रकार. मग कोणता प्रकार? नामाचा उच्चार रात्रंदिवस. नामाचा उच्चार रात्रंदिवस. भगवंताचं नामचिंतन केलं ना, हा प्रकार देवाला आवडतो. तुम्ही म्हणताना देवाला आवडणारा प्रकार, पण तो अंतकरणापासून असला पाहिजे. आताचा जर विचार केला तर आता लोक अंतकरणापासून करत नाही, अंतकरणापासून करत नाही. आपण काय करतो माहितीये का? पीछे से आई और आगे धकाई. काय चाललंय ते करताय ना म्हणून आपण करतोय. त्यानं गोंधळ घातला म्हणून आपल्याला घालायचं, बरोबर आहे ना? त्यान बाप मरणार तो त्यान कीर्तन देवा ना ते मी बिटी दिसू आणि दुसरा देखा देखी मग पशी जास माणूस. प्रदीप मिश्रा बाबांनी अशी कृपा वै गे नवीन पोरगी लग्न करीस नाही ना, तिला गावमान गावमा माहित पडे नाही महादेव मंदिर कोणता कोपराल, 15-15 वरीस माहित पडे नाही पोरीसले महादेव मंदिर कोणता कोपराले. पण इथल्या देव करायला लाग झालेत म्हणे माया. गावमान गावमा सुद्धा 3-3 तास नंबर लागत नाही, इथला देव करायला लाग गया. पण खरं सांगा, शपथ आहे तुमले, ते अंतकरण पैसे का ते? हा नाही माय जाणं पडीन तिथं तानी गई ना ती आकू सांग दिन बायास पा आई रोज नाही येत मनीषीन जाणं पडीन. आई एकमेकना देखा देखी करा मग काय देव भेटणार असे का? देव अंतकरण पाय करा ना. आणि समजा तुम्ही महादेवले कितला बी रोज ना धोय आणि कितला बी बेलपत्र चढावा, महादेवले बेलपत्र चढावा जातीन घर जर का सासूल गाया देतीच होती बहिणी, आणि ते देव काय तुमले प्रसन्न होईल मला नाही वाटत बहिणी. हा सासू जर म्हणत होई नाही हो बहीण जर कब्बरची आटी दे कायम नाही तुमनं थांबा मग मंदिरवर जाय येऊ द्या, तुम्ही काय तिथला मा मरी नाही जात हो म्हणा. बापरे काय आनंद वाटी त्या महादेवल्या गोड बघत दकीश त्याला अशी वाटी शिलगावतून दर्शन काय लावून जाणं वाटे. हो तेवढं बरं आहे आपू, हो तेवढं बरं आहे आबासाहेब तुम्हाकडे बठ्या बाया बिचाऱ्या सासू असले वागणाऱ्या होती. हा तथान्या बाईच ना सांग ना बहिणी म्हणजे तरी तुम्हाला कोण राहत नाही. पहिल्या पायरीपासून परमार्थ करायचा. थोडा वाईट वाटून घेऊ नका, मला थोडा हक्कानं बोलायला आवडतं. मी प्रत्येक कीर्तनात पहिले तर सगळ्या महिला माता, कारण तुम्ही आदिशक्तीचा अवतार आहात, पहिले तर तुम्हाला पाय पडीशनी माफी मागास, अजिबात मनवर लेवान नाही लेताहून ते फक्त परिवर्तन करल्या स्वतःवर, राग दर्जात नका बहिणीवर. आज ना कीर्तनकार तुम्हाला पोरे आहे तुम्हाला भावी असं समजेशन बोलत. तुम्ही जर महादेवले दोई दोषने अक्का गशीशनी बी उगईन पी टाका ना तरी सुद्धा भेटाव नाही जर घरमा सासू सासराले त्रास देतेच होते मायच्यान कधी भगवंताला जर प्रसन्न करून घ्यायचं असेल तर आमच्या संतांची शिकवण आहे, आत्मा तो परमात्मा आहे. जोपर्यंत आत्मा पूजत नाही तोपर्यंत परमार्थ परमात्मा भेटत नाही. बरोबर आहे ना? हो. नवरा पहिले पतीने सेवा करो, सकाळी मग उठतास देवदर्शन करा, पहिले नवरानं दर्शन करले हो. पण नवरा बी तसा पाहिजे बुवा, आबरूदार. हा, मन बोलणं थोडं जड आहे पण ते सत्यता मांडस मी. बाकी बाकी नाही ना. अपेक्षा ठेवतो बायकोन मन पाय पडायला पाहिजे. आणि संध्याकाळी आई बहिणीले चिंता राहत, मायो नेमन तरी ये लागे ओ माय, हाव तसाच पडाई का पोऱ्याला जाणं पडी उचलाले. असा जर नालायक होते त्यांना काय पाय पडी बिचारी माऊली. हा, तेवढं बरं आहे बा तुम्हाकडे कोणी नाही बटा माड करीश येत, तेवढं बरं आहे. अको त्या मा उभाटे नाकली राय मी जागर पाडीश. जटे बेवडा राहता तटे बोलायला घाबरस नाही. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. अरे भगवंताचं नामचिंतन करायला सांगितलं माझ्या संतांनी, पण ते टाइमपास म्हणून नाही, कोणी करतंय ते बघून बघून नाही, तर अंतकरणापासून भगवंताचं नामचिंतन करायचं. नक्कीच भगवंताला ते आवडतं, पण ते आपलं अंतकरणापासून असलं पाहिजे. आणि अंतकरणापासून भक्ती केली माझ्या शबरी मातेनं, जातीनं भिल्ल समाजाची. समाज मला अजिबात आवडत नाही. कालच्या कीर्तनात पण सांगितलं, याच्या अगोदर पण प्रत्येक कीर्तनात मी सांगतो. हो, भिल्ल समाजाची शबरिया, जातीपाती मला अजिबात आवडतीत नाही. तुमच्याकडे आदिवासी लोक शेत ना? हा शेतच ना? 40%. अरे वा, त्यांची भाषा कोणची? हा, कैस कैस काही जाहीर नाही यार, मग मला येस ना. जातीपाती मला अजिबात आवडत नाही मिलिंद बाबा, भाऊसाहेब बाबा. पण तुम्हाला सांगतो बरं का, काही काही लोक तुमले दिखाले त्या हलकी जात ना बारी जात ना असा करतच लोके, पण काही काही लोकेच नाही ना, काही काही बोलू नका, काही काही लोक आहेत ना तुम्हाला नजर जरी त्या कमी होतील, पण त्याच नापाईन सुद्धा शिकासारखं रास. आदिवासी लोकेसना लग्न देखील आहेत का तुम्ही? हा, पहिला पाणी पडे ना ऊस तोडायला जायला राहत पहिले, आता कमी होई त्यास ना, ऊस तोडायला जायत पहिले आदिवासी लोके, एवढा नम्र लोके राहतस ना त्या, कधीच येरावर राग करत नाही. कोण आकार लगीन ना बँड वाजे ना त्यास ना, कोण आकार लगीन ना बँड वाजे ना नाचानं सुरू कर देतस त्या, राग नाही रुसवा नाही. मला कोणी हात धरी वडायला पाहिजे आणि मग मी नाचतो असं रास का? अजिबात नाही. फक्त वाजा वाजायला पाहिजे, नाचानं सुरू. आणि आपलाचले चला ना आप्पा थोडं तात्या चला ना, नाही मला जमत नाही, तू शिलक रे, अरे अडचण नको करू, कर काय येतात, मला जमत नाही वाला.
रातभर नाचतात दिनले झोपिले तशी एखादा सांगास ए भाऊ अरे चाल रे तई पंगत चालू होई चाल रे जेवाला चाल, नको बोर दे रातना थकेल झोपू दे. शे का काही राग रुसवा? आपला चालू पंगत आणि मंडपमा खुर्ची टाकीन बसेले जर साजरा होणार ना का हो जावई बापू जेवणात नाही तुम्ही, मला कोणी विचारलंच नाही. ओ म्हणा बाय पंगत चालू तू काय ले रे भुक्या भुक्या लंबा गुज जाशी रे तू दिनभर. हा मला कोणी सांगितलं नाही. आय दिकी राहणार तू ना फुटीन पाटा बांधाय काय का या लोके खाई राहणार काय निव्वळ वायवार कोणाचे लोकेश ना, बरोबर आहे की नाही? चालू पंगत खुर्ची टाकीन बट्ट जेवण कर, मला कोणी सांगितलं नाही. लोके काय कराय ना ताटे आय काय हजामत कराय ना उजी 150 राहतं काही काही. आणि बाया बी तेवढ्या समजदार बरं का त्याच ना. आदिवासीच मा साहेब आप्पासाहेब आदिवासी लोकेसना लग्नेच मा जावा एखादी नवरदेवनी माय रुसताना दिखणी का तुमले? कधीच नाही, कधीच रुसावत नाही त्या बाया. आणि आपल्या शाव जात मा 10-10 हजार साड्या नेसतीस, 10-10 तोडं सोनं घालतीस. एक माय मी लगीनले जायला होतो पंगत माय चालू पत्रवाळी होतोय उठीन उभी मंडपना त्या कोपराले नवरीन माय रावण्या करे, नवरीन मावशी रावण्या करे, नवरीन काकू रावण्या करे, ताई जेवण करले ना, ताई खाले ना, माल नाही खाना, माल नाही खाना, ऐका उपडी जाई रे म्हणतो तुला असा झटका कस काय राहणार ती एकदम. मी जोडे गो म्हणतो ताई या बड्या बाया रावण्या करा खायल्या ना, नाही म्हणे महाराज माल नाही खाना. म्हणतो काय होईना तुमले, आ माल कोबरान वाटी तरी लाई का म्हणे. ओ म्हणा बापरे आई असंच उलगेल वावर शे रे भो आठ गाल सरा सापडीन म्हणतो. हा खोबरान वाटी 10 तोडा सोनं आहे, 10,000 साडी 5 रुपयान खोबरान वाटीन करता दांगडो घाल देना वायबारपणा नाही काय शाव. हा त्या लोकांचे काय घेणं देणं नाही. आपला आठ जर कधी एखादा इथलं बी सांगा ना, एक कंडोलने जायला राहतीस ना, एखादी जर कधी ताईशनी दुसरी बाईल चहा देवा गे ना, आती वयले मोठी नाही बाई बसेल ततानी बाईल जर चहा देवा गे ना, दुसऱ्यांदा चहा देवा जा नको माय त्या चिकनी चिकनी लेपास मी काय शे ओ बाप नुसतं 2 मिनिटांना फरक पडणार, तू मरी चालली तिथला मा अजून तो गरम कप तीन तोंडले बी लायला नाही तिथला मग तू उपडीत जाशी डायरेक्ट. भयान लोकेशले किडा पाडान सवय. काय त्या लोके महाराज कधी कोणावर राग नाही रुसवा नाही. येरारले संताप बी करले ना तरी राग रुसवा करतत नाही त्या. कितला बी राग करले तसे येरारवर तरी सुद्धा काहीच नाही. जेवणले नाही बोलावं तरी रुसवा नाही. त्यासना एवढा आनंद राय आप्पा. आदिवासी लोकेसना पहिला पाणी पडना का मग लग्न चालू आहेत. पहिला पाणी पडे ना तो ना पाणी बी तसा पडेत आणि लोके बी चांगला होतात मनीषी, पाणी बी चांगला पडेत. लोके आता देवना दोष काढायला लागत, बाई देव बी काय खरा ना नाही भो का रे तू भाऊ नाही किन काय घ्या देववर दोष काढ ना. हो बराच लोक सांगतो बरं देव बी काय खरा ना नाही भाऊ, हो म्हणा बापरे आव खरा ना, देवले सांग ना देव बी खरा ना नाही भाऊ असं.
तुम्हाकडे नाहीच ना असं सांगणार, सांग्यात बी नका, नाही ते आज ना कीर्तनकार पुरा नीचे कधी बी टिमकी वाजली ना तुमने. पहिला पाणी पडे महाराज तो वारा वादळ सुटेन त्यास ना त्या टोपल्यामध्ये पापड नि त्या कुरडाया हो त्या आदिवासी लोके चालू चालू साड्या लिहित बिचारा त्या नव्या साड्या नेशेल राहत पदर नारा पड जाय पाणी पडे हो. आणि त्या पडत पाणी मग पहिले त्या मारुतीले नैवेद्य देवाला जायत हो. आणि त्या नैवेद्य देताना सुद्धा देवनाच गाणं म्हणत मिलिंद बाबा हो. आपला माहीत नाही का तुमनाकडे कसा गाणं आहे मला माहित नाही, पण त्या जुन्या म्हाताऱ्या सांगेत आपला गाणं म्हणजे काय देवना नाही धरवना नाही आपला गाणं. कोणी टाकी अंगण मा खाट शिलगाई दे ती खाटले तर ती चेटाय दे कोणी टाकी अंगण मा खाट ती खाटले बी शिलगावून तू बी चेटो काकू. आदिवासी लोक महाराज पण काय म्हणत माहितीये का त्यासना गाणाच मा बी देव राय. हे उठ रे उठ रे हनुमान तुला मानस
लगीन निगरना निवतान तुला देनास.
आई फक्त माले म्हणाल चाली तुमले म्हणाल चालाव नाही, कारण मला लायसन भेट झाले नीच ना. तुम्ही जर म्हणत तुमले सांग ओ बापरे या बी असं म्हणाल लाग्या रवी भावानी का करणी करती नाही बुजानू यासवर तुम्ही नका म्हणा, नाही ते तुम्हाला येल का सुद्धा कॅन्सल करते ते. त्यासना गाणास मा बी देवले नैवेद्य देत त्या.
उठर उठर हनुमान तुला मानस, लगीन निगरना निवतान तुला देनास.
आणि तसा तसा मग त्या टोपला म्हणा पापड हवा ये उडी जायत हो त्या कुरडाईसवर घाण पडे आणि त्या येरावर सुटे लय नाही येता पापड लय नाही मा एकही फिर नाही बाणट सुरत नाही लय नाही ये लाली बिना लायल माये वय नाही लुगडा बिगडा येस नाही इथलं सुटीले तरी राग रुसवा नाही. आपलाच एक बी शब्द बोला का लगेच राग धरतस नाही का. काही काही गोष्टी आहे ना जातीपाती नाही बघायचे, संस्कार बघायचे महाराज. आप्पासाहेब बरोबर आहे ना, संस्कार बघायचे.